तू आता मम्माकडे जा जा.
हो.
Bye bye bye.
Ganpati Bappa.
नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर ठोंगे #व्लॉगवाइब्स मध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा व्लॉग हा आहे पूर्ण दिवसाचा आणि आज आहे पहिला श्रावणी सोमवार. त्यानिमित्त आम्ही सर्वजण चाललो आहोत मठात. इथे एक मठ आहे, तिथे सर्व देवांचे मंदिर आहेत, सो तिथे चाललो आहे. तर चला आता आपण डायरेक्ट मठात जाऊन भेटू. बाय.
ये विवान.
सो आपण आलेलो आहोत मठात आणि वातावरण आणि परिसर खूप सुंदर आहे इथलं, सगळं हिरवगार आहे, तुम्ही बघू शकता मागच्या साईड वगैरे
हात पकड, हात पकड. ए हा घे, गाड्या येतात, गाडी येते पुढे. ए थांब, आई, हिला बघ. ए, गाडी घे, गाडी तिकडे.
बघा.
अरे हाय ना माऊ, माऊ आहे.
चल चालू करायचं, चालू करायचं.
नाही नाही, उचलून नाही, उचलून नाही. चल चल चल, कम कम.
हे बघा, हे प्रवेशद्वार आहे आणि इथून अशी छान अशी अशी तुम्ही वातावरण बघू शकता आणि खूप असं प्रसन्न वातावरण आहे इथलं.
दुपारची वेळ म्हणून गर्दी नाही.
हा, दुपारची वेळ आहे म्हणून गर्दी नाहीये. हे काय विहीर आहे का?
विहीर आहे हा.
ही विहीर आहे. इथे चप्पल काढायचा स्टँड आहे, इथे आपण चप्पल काढायचे.
हात पकड. 1 2.
ओके, आता आम्ही चाललोय मंदिरात आणि इथे असं छोटंसं असं गार्डन पण आहे लहान मुलांसाठी. आता पावसाळा असल्यामुळे इथे सगळी अशी गवत आलेलं आहे. हाय, तर हे सगळं प्लेन असणार आणि इथे लहान मुलं वगैरे गार्डन मध्ये थोडा टाइम स्पेंड करू शकते. हे असं मठ आहे स्वामींचं, श्री स्वामी समर्थ. हे असं मठ आहे महाराजांचं,
बसायचं ना म्हणून.
असंच मठ आहे स्वामींचं. घर बसल्या आपल्याला महास्वामींचं दर्शन होतंय. श्री स्वामी समर्थ. महाराजांचा संदेश आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
अगरबत्ती पण नाही लावली, नुसतं पाया पडते काम केलं.
अगरबत्ती.
अगरबत्ती वगैरे आहे ना.
इथे होम वगैरे होतो व्यास पौर्णिमेला वगैरे. मामींच्या असं मामीने मला सांगितलं, म्हणजे मी फर्स्ट टाइमच येते या मठामध्ये. आणि इथे नैवेद्य तयार होतो मठामधला. नित्य गुरुवार अन्नदान सेवाही होते या मठामध्ये. खूप छान असं इथलं वातावरण आहे. आणि इथे आहे त्रिमुखी दत्तांचं मंदिर. तुम्ही बघू शकता मंदिर किती सुंदर आहे. जय जय बाप्पा. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः.
हा खेळायचं संपलं. प्रसाद खेळून चालत असेल ना.
ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ. इथे महादेवाची पिंड आहे शंकराची. ओके. सो आज पहिला श्रावणी सोमवार असल्या कारणाने थोडी गर्दी आहे, पण ठीक आहे, इतकीही गर्दी नाहीये.
हळू हळू
छान अशी पूजा चालू आहे मंदिरात.
नंतर नंतर बाप्पाच्या पाया पडून बाप्पांचं चांगलं नंतर खाली.
मोठा गोंधळ चालू आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
खाली उतर, खाली उतर, त्यांना चढू दे सगळ्यांना, बाकीच्यांना जाऊ दे.
नाही बंद आहे त्या. गणपती बाप्पा मंगलमूर्ती जय.
अच्छा, पैसे घाल ना. हा बघ, मी बघ हात लावतो, मी बघ.
कोण आहे मुकू? हा मुक्ता कोण आहे?
एलिफंट आहे ना, एलिफंट.
असं उभं राहायचं, असं हात ठेवायचं,
हा ते
हा टिडू.
लाजायचं नाही.
ये ना, हात लाव, हात लाव. लाव ना सोनू.
घाबरतो का?
चल, बस झालं, चला.
चला. खूपच सुंदर असा परिसर आहे आजूबाजूला, तुम्ही बघू शकता.
बाय.
खूपच छान असं वातावरण आहे.
आई चला, हे पाऊस पडतोय समोर जाऊ पडतो.
हाताला पकड. ये ये, चल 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 सोनू चल.
चला मुकू,
हात किया, हा चल का हात पकडा, चले.
तुम्ही बघू शकता इथे किती 12 ज्योतिर्लिंग आहेत ना हे
12 म्हणजे 12 ज्योतिर्लिंग पण त्या त्या ठिकाणी आणून स्थापित केले.
त्या ठिकाणच्या.
हा असं.
हा अच्छा, किती सुंदर आहे. म्हणजे म्हणजे इथे जवळच आपल्याला त्याचं पावित्र्य आपल्याला इथे जवळच अनुभवायला मिळणार आहे. आणि अशी आपल्याला देवस्थानं असतात ना हे अशा पद्धतीचे,
काय करू
तिथे आज जायलाच नको हा.
ते खूप कमी प्रमाणात आपल्याला बघायला मिळतात.
दुधाने
आणि इथला ऍड्रेस आपल्याला माहित नसल्या कारणाने कदाचित काही लोकांना माहिती नसेल की इथे इतकं सुंदर मंदिर आहे, मठ आहे. तुम्ही बघू शकता.
सावकाश सावकाश, पाणी तिथे पडणार, सावकाश.
नाही, बायकांनी आधी
पाठी मुकुला बघा.
मुकू, हाय बेबी. बाप्पाला जय जय करा, बाप्पाला जय जय करा, जय जय बाप्पा. यो हम्मा बघ, हम्मा बघ, नंदी बघ, ही बघ हम्मा, जय जय करा, जय जय करा. जवळ जाऊन कर, जवळ जाऊन कर. जय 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 बाप्पा.
पाय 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 पडून विचार दाखव आपलं. ये ये इथे.
श्री सोमनाथ, श्री मल्लिकार्जुन, श्री महाकालेश्वर, श्री ओंकारेश्वर, श्री केदारनाथ, श्री भीमाशंकर, श्री काशी विश्वनाथ, श्री त्र्यंबकेश्वर, श्री वैद्यनाथ, श्री नागेश्वर, श्री रामेश्वर, श्री गुणेश्वर.
पाणी आहे तुझ्या. बाप्पा सगळ्यांना नमस्कार केला. 7 8 9 10 11 12.
पटापट पटापट पटापट.
हर हर महादेव.
महादेव, शिवशंकर महादेव की
जय.
जय हो.
इतकं सुंदर असं मठ आहे हे, इतकं वातावरण वगैरे इतकं पॉझिटिव्ह आहे. त्याच्यानंतर हे ह्यांनी इतकं छान सजवलं आणि इतकी छान काळजी घेत आहेत. झाडं वगैरे, किती सुंदर असा परिसर आहे. श्रावणातल्या पहिल्या सोमवाराची खूप छान अशी सुरुवात झालेली आहे. हे मठ आहे, इथे जेवणाची सुविधा होते. संध्याकाळी इथे महाप्रसाद आहे. महाप्रसादाचं इथे महाप्रसाद होतो. विचार ना.
ह्या गावाचं नाव काय आहे?
हे बॉर्डरला आहे तीन गावांच्या, Taloje Majkur, घोट आणि सिद्धी करवले.
हां हां हां, सिद्धी करवलं.
हा एरिया आपली रामकी कंपनी तिच्या साईडला आहे.
बरं, म्हणजे तिकडे यायचं जायचं असेल तर रिक्षा वगैरे काहीतरी करून तळोजातून.
हा, रिक्षा वगैरे आपल्या फेस 2 वरनं, हे इकडून आपला फेस 1 वरनं रिक्षा भेटतो.
हां, पैसे.
इकडून कल्याण, हे डोंबिवली इकडून यायला आपल्या आजी बेलवरनं असं.
ओके. आणि हे कधी बांधकाम झालेलं आहे तरी पण?
हे बांधकाम 25 वर्ष आहे.
25 वर्ष झालेली आहे.
हां, म्हणजे हां, इथे विनामूल्य सर्व देखभाल केली जाते.
अच्छा, इकडची देखभाल वगैरे अशीच केली जाते दर टायमाला? अच्छा, आणि म्हणजे इकडचे सण वगैरे कधी साजरे केले जातात? म्हणजे तसं
हा, सण मीन्स आपले दत्त जयंतीला 8 दिवस हे असतो, सप्ताह असतो आणि सप्ताह म्हणजे भजनं कीर्तन सर्व काही असतं.
हां. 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 व्यास पौर्णिमा आणि दत्तपौर्णिमा.
हा, दत्त पौर्णिमा, आपले महाशिवरात्र, हे सण साजरे केले दर गुरुवारी.
हां. महाशिवरात्र. हां. आणि प्रत्येक गुरुवारी पण, हां, आणि दर गुरुवारी पण इथे अन्नभोजन वगैरे केलं जातं.
हा, दर गुरुवारी दुपारी अन्न भोजन आरती झाल्यानंतर आणि संध्याकाळी,
आरती झाल्यानंतर.
हा, आरती झाल्यानंतर.
ओके, चालेल चालेल, ठीक.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर खूप असं छान दर्शन झालेलं आहे आणि मठात येऊन खूप जास्ती असं प्रसन्न वाटतंय. आणि मी आजचा पूर्ण दिवसाचा व्लॉग बनवणार होती, पण मला असं वाटतं की मी स्पेशल हा मठाचाच व्लॉग बनवला पाहिजे, पूर्ण दिवसाचा नाही बनवला पाहिजे, कारण की खूप लेंदी पण होईल आणि ज्यांना स्पेशली फक्त मठ बघायचा आहे त्यांच्यासाठी ते सोयीस्कर पडेल. जर तुम्हाला ह्या व्लॉगमधून थोडीफार जरी माहिती मिळत असेल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की येणारे पुढील सगळ्या व्हिडिओ हे खूप जास्ती धमाल, एंटरटेनिंग आणि अशाच नवीन नवीन गोष्टींची माहिती तुम्हाला घेऊन येणार आहे. So #vlogvibes.